आहेत असं बघायला मिळतंय. Arjun Khotkar यांच्यासाठी देखील ही महत्वाची निवडणूक होते आणि महत्वाचं म्हणजे दानवे जे कधी काळी कट्टर दुश्मन होते त्यांनी देखील अगदी प्रेमाने हा प्रचार केला.
अगदी
एकमेकांमध्ये प्रेमगीता आम्ही गातो आणि प्रचार करतो असं एकमेकांनी प्रचार सभांमध्ये सांगितलेलं होतं आणि कुठेतरी ते Arjun Khotkar यांच्या पथ्यावरती पडतंय सध्या जालन्यात असं दिसतंय.
याचं कारण पण असं आहे, रावसाहेब दानवेंनी प्रचार केला म्हणजे ही प्रेमगीतांची सुरुवात झाली होती लोकसभेला, कारण मध्यस्थी करून त्यांना रावसाहेब दानवे यांच्या प्रचारामध्ये उतरलं होतं, कारण रावसाहेब दानवे यांच्यासाठी सुद्धा ती लोकसभेची निवडणूक आव्हानात्मक होती.
हो खरंय. तेव्हा जे स्क्रीनवरती तुम्हाला दृश्य दिसतायत, तुम्ही स्क्रीनवरती बघताय पक्षनिहाय वरती भाजपचे आठ उमेदवार सध्या आघाडीवरती आहेत, शिवसेनेचे चार, काँग्रेसचे तीन आहेत. मग युती आघाडीबद्दल बोलायचं झालं तर युती बारा ठिकाणी उमेदवार युतीचे आघाडीवरती आहेत, तर आघाडीचे उमेदवार चार ठिकाणी आघाडीवर आहेत
अगदी अगदी आणि पुन्हा एकदा जाऊयात शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आघाडीवर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. जे विरोधी पक्षनेते होते ते भाजपमध्ये आले, मंत्री झाले आणि भाजपचे उमेदवार झाले आणि आता ते आघाडीवर आहे. अनेक या वर्षभरामध्ये अनेक पदं त्यांनी बदललेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सुद्धा महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण सुजय विखे पाटील यांना तिकीट नाकारलं काँग्रेसनं, तिथं आघाडीमध्ये आघाडी झाल्यामुळं राष्ट्रवादीला तिकीट दिलं गेलं आणि या लोकसभेला आणि या सगळ्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि ते भाजपमध्ये डेरे दाखल झाले.
लोकसभेच्या वेळेस. निश्चित संदीप, दुसरं चित्र बघतोय शिवडीतून शिवसेनेचे अजय चौधरी हे देखील आघाडीवरती आहेत. बालेकिल्ला आहे सेना आणि भाजपचा, त्यामुळे या भागातून युतीचेच उमेदवार आघाडीवरती असणार हे साहजिक होतं.
अगदी
विदर्भ असेल, सोबतच ठाणे, मुंबई हा सगळा पालघरचा परिसर असेल आणि पश्चिम महाराष्ट्रात आपण ज्या पद्धतीने बघतोय कोल्हापुरातलं चित्र, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे ते बालेकिल्ले आहेत.
अगदी
भोकरमधून काँग्रेसचे म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे आघाडीवरती आहेत. काँग्रेससाठी दिलासादायक ही गोष्ट म्हणायला हवी.
आणि या सगळ्यामध्ये अशोक चव्हाणांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण अशोक चव्हाण यांना आपल्याच मतदारसंघामध्ये गुरफटून ठेवायला भाजप यशस्वी ठरलेली आहे.
हो,
गोरठेकर यांचा सामना अशोक चव्हाण यांची होतोय. मुख्यमंत्र्यांची सभा झाली, अमित शहांची सभा झाली, या सगळ्या सभा गाजलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यामुळे मुख्यमंत्री अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे.
आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात हे सध्या आघाडीवर आहेत असं कळतंय. इकडे विखे पाटलांनी देखील आपण ताकद पणाला लावलेली आहे की थोरातांना कसं पाडता येईल. आता सध्या पहिले जे कल हाती येत आहेत त्यानुसार बाळासाहेब थोरात हे आघाडीवरती असल्याचं चित्र बघायला मिळतंय.
तर लातूर ग्रामीण मधून काँग्रेसचे धीरज देशमुख आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. लातूर ग्रामीण आणि लातूर शहर मधून हे देशमुख बंधू निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि यांच्या प्रचाराची सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांनी प्रचाराचं रान उठवून दिलेलं होतं आणि हे पहिला बंधू जो आहे धीरज तो आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतोय. तो तिसरा तिसऱ्या नंबरचा भाऊ आहे या तीन भावांमधला.
आणि अजून एक महत्त्वाची बातमी, पुण्यातल्या कोथरूड मतदारसंघातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रकांत पाटील हे आघाडीवरती आहेत. या ठिकाणी बराच रोष ब्राह्मण संघटनांनी त्यांच्यावरती दाखवलेला होता. आयात उमेदवार म्हटलं गेलं होतं त्यांना. अजित पवार बारामतीमधून आघाडीवरती आहेत अशी माहिती मिळतेय. जे दिग्गज नेते आहेत ते सध्या सुरुवातीला आघाडीवरती असल्याचं चित्र बघायला मिळतंय.
अगदी ते म्हणजे रेश्मा, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक पक्षाचा बालेकिल्ला प्रत्येक जण राखायचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाची बातमी, रोहित पवार कर्जत जामखेड मधून पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याचं कारण राम शिंदे यांच्याबरोबर त्यांची लढत होते. रोहितसाठी वातावरण चांगलं आहे असं सांगितलं जात होतं. पक्षाचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी प्रचाराचे रान उठवले होते.
हो
राष्ट्रवादीचे सगळे दिग्गज नेते तिथं होते, मात्र राम शिंदे कुठंतरी या ठिकाणी आघाडी घेताना दिसतात, कारण रोहित पवार पिछाडीवर असलेले पाहायला मिळतात.
निश्चित, पहिल्या पंधरा मिनिटांचा कौल.
बारामतीमध्ये पोस्टर्स पण लागलेली आहेत आमदार म्हणून, म्हणजे निकालाच्या अगोदर कार्यकर्त्यांची उत्सुकता.
हो निश्चित, तेव्हा नेमकं काय काय घडतं ते बघणं महत्वाचं ठरेल. प्रत्येक सेकंदाला अपडेट्स बदलतायत आणि स्क्रीनवरती तुम्ही बघताय की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चोवीस मतदारसंघ आहेत त्याचे कौल हाती आलेत. युती अठरा ठिकाणी आघाडीवरती आहे, आता एकोणीस आकडा झालेला आहे, ज्याचा अर्थ असा आहे की भाजपचे तेरा तर शिवसेनेचे सहा उमेदवार आहेत ते आघाडीवरती आहेत, तर काँग्रेसचे पाच उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणी आघाडीवरती आहेत आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे एकमेव उमेदवार आहेत ते सध्या आघाडीवरती असल्याचं बघायला मिळतंय.
अगदी सगळ्यात महत्त्वाची बातमी, सोलापूरमधून प्रणिती शिंदे पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. प्रणिती शिंदे या विद्यमान आमदार आहेत तिथल्या आणि सुशील कुमार शिंदे जे केंद्रातले मोठे नेते आहेत काँग्रेसचे, माजी केंद्रीय गृहमंत्री राहिलेले आहेत, त्यांची मुलगी प्रणिती शिंदे पिछाडीवर आहे.
खरंय. हो
त्यांच्या पुढे मोठी आव्हान आहेत, एकतर युतीचं आव्हान आहे, दुसरीकडे वंचितचं आव्हान आहे, नरसय्या आडाम यांचं आव्हान आहे.
हम्म
त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्यासाठी ही लढत सोपी नाही असं मानलं जात होतं आणि या सगळ्यामध्ये त्या पहिल्या फेरीमध्ये पिछाडीवर आहेत.
निश्चित. आणि तुम्ही जे स्क्रीनवरती हे सगळे आकडे बघताय ते आकडे आहेत ते अगदी विश्वासार्ह आहेत. आमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रतिनिधी आहेत, प्रत्येक सेकंदाचे अपडेट पूर्ण माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवतायत. त्यामुळे निश्चिंतपणे डोळे झाकून तुम्ही या आकड्यांवरती विश्वास ठेवू शकता. कोणत्याही पद्धतीची ब्रेकिंगसाठी आम्ही घाई करत नाही. अगदी अचूक आकडे आकडे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, अचूक निकाल तुमच्यापर्यंत पोहोचवणं एवढंच आमचं काम आहे. घाई करणं हे आमचं काम नाही. आकडे प्रत्येक सेकंदाला बदलतायत. हैदराबादमधली आमची वॉर रूम आहे ती काम करतेय.
अगदी
आणि संदीप, आपण स्क्रीनवरची पुन्हा अपडेट लोकांना देऊयात की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकूण सव्वीस जागांवरचे जे कौल आहेत ते सध्या हाती आलेले आहेत आणि युती आता एकूण तब्बल वीस ठिकाणी आघाडीवरती आहे आणि जी खरोखर आघाडी आहे त्याचे सहा उमेदवार फक्त सध्या आघाडीवरती असल्याचं बघायला मिळते.
कल आहेत.
वंचित असेल, मनसे असेल, त्यांच्या उमेदवारांनी पहिल्या सतरा मिनिटांमध्ये कसलंही खातं उघडलेलं नाहीये.
अगदी आणि या